Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
हातकणंगले तालुक्यातील टोप येथील दक्षिणवाडी येथील उदय गायकवाड यांच्या मळ्यातील विहिरीत गेल्या चार दिवसापासून कोल्हा पडला होता. त्या कोल्ह्याला वनविभागाच्या वन्यजीव बचाव पथकाच्या व शेतकऱ्याच्या अथक प्रयत्नाने जीवदान मिळाले. गेल्या चार दिवसापासून दक्षिणवाडीतील उदय गायकवाड यांच्या मळ्यातील शेतात असलेल्या विहिरीत कोल्हा असल्याचे दिसले. पण उदय गायकवाड यांनी शे तेथील शेतकरी गणपती पाटील यांच्या सहकार्याने त्या कोल्ह्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पण विहिरीतील झुडपात कोल्हा पुन्हा जाऊन बसला. त्यामुळे त्याला वाचवण्यात यश आले नाही. त्यानंतर उदय गायकवाड यांनी वनविभागाशी संपर्क केला. त्यानुसार वनविभागाने वन्यजीव पथकाला पाठवून देऊन त्या पथकाने विहिरीतील कोल्ह्याला बाहेर काढण्यासाठी विहिरीत पिंजरा सोडला. त्या पिंजऱ्यात तो कोल्हा गेल्याने त्याला जीवदान मिळाले. त्या कोल्ह्याला वनविभागाच्या वन्यजीव पथकाने नैसर्गिक अधिवासात सोडले. वनविभागाचे अमोल चव्हाण, मतीन बागी, विनायक माळी, प्रदीप सुतार, ओंकार काटकर या वन्यजीव पथकाबरोबरच उदय गायकवाड, गणपती पाटील व अन्य शेतकरी यांनी सहभाग घेतला. कोल्ह्याला जीवदान दिले. Warna न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.